हा पहा, आपला सुंदर असा टेस्टी मेथीचा लाडू तयार झालेला आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये हे एवढे सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत. हे जवळजवळ दोन किलो लाडू आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती छान झालेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आता हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि छान थंडी पण पडायला लागली आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणांना अंगदुखी, पायदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी असे प्रॉब्लेम पण भेडसावत असतील. तर त्यावर प्रभावशाली उपाय म्हणजे हे मेथी, डिंक आणि मुगाचे लाडू. हे कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला माझ्या किचनमध्ये मी दाखवते की हे लाडू कसे बनवायचे. हिवाळा स्पेशल पौष्टिक मेथी, डिंक आणि मूगडाळीचे लाडू बनवण्यासाठी मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मेथी, एक वाटी डिंक, दोन वाट्या मुगाची डाळ, दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं, दोन वाट्या मखाणे, पाव किलो साजूक तूप, अर्धा किलो गूळ, शंभर ग्रॅम खसखस, तीन टेबलस्पून हलीम, शंभर ग्रॅम खारीक पावडर, सुगंधासाठी वेलची पावडर आणि जर तुम्हाला सुंठ पावडर आवडत असेल तर तीही वापरू शकता. आणि सर्व कापलेले ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहेत. इथे बदाम, काजू, अक्रोट आणि पिस्ता घेतला आहे. त्याचबरोबर मनुका देखील घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य वापरून आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गॅसवर तापत ठेवली आहे आणि याच्यात मी सर्वप्रथम मेथी खरपूस भाजून घेते. मीडियम गॅसवर अशी हलवत हलवत आपल्याला मेथी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. छान खमंग सुगंध येईपर्यंत मेथी आपल्याला भाजायची आहे. मस्त अशी खमंग खरपूस आपली मेथी भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि मेथी गार करून घेते. जर तुम्हाला कमी कडू लाडू हवे असतील तर मेथीचं प्रमाण तुम्ही घेऊ कमी घेऊ शकता. आता मी मुगाची डाळ भाजून घेत आहे. इथे लाडूचं प्रोटीनचं प्रमाण वाढवण्यासाठी मी मुगाची डाळ वापरत आहे. जर तुम्हाला मुगाची डाळ घालायची नसेल तर दोन वाट्या गव्हाचं पीठ देखील भाजून घालू शकता. ही डाळ आपल्याला खरपूस खमंग अशी भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ देखील आपली खमंग भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही डाळ थंड करून घेते. आपली भाजलेली मेथी आणि मुगाची डाळ आता दोन्ही थंड झालेला आहे. मी मिक्सरमध्ये या दोघांचीही बारीक पावडर करून घेते. भाजलेली मेथी आणि मुगाची डाळ याची आपली छान अशी बारीक पावडर पिठासारखी करून झालेली आहे. आता तुपामध्ये हे दोन्ही पिठं आपण भाजून घ्यायचे. कढईत मी थोडं तूप तापत ठेवले. आता ह्यामध्ये हे मेथीचं पीठ मी घालते आणि आता हे छान भाजून घेते. याला भाजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही, कारण अगोदरच आपण मेथी छान भाजून घेतलेली आहे. एक सात ते आठ मिनिट मंद गॅसवर थोडा वेळ हे पीठ छान भाजून घ्यायचे.
मेथीचं पीठ आता छान भाजून झालंय, हे मी काढून घेते ताटामध्ये आणि आता मुगाचं पीठ भाजून घेते. थोडं मी तूप आता गरम करून घेतलंय आणि ह्यामध्ये हे मुगाचं जे आपण पीठ केलंय मुगाच्या डाळीचं ते आता घालूया आणि ते पण थोडा वेळ छान परतून घेऊया. हे मुगाचं पीठ आता आपल्याला छान भाजून घ्यायचंय. या पिठाला देखील भाजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाहीये, कारण डाळ आपण अगोदरच भाजून घेतली होती. मंद आचेवर थोडा वेळ आता हे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. अशा प्रकारे आठ ते दहा मिनिटं हे मूगडाळीचं पीठ तुपामध्ये मी छान भाजून घेतलेलं आहे. मूगडाळ ही पचायला खूप हलकी असते आणि ही जर मेथीच्या लाडूमध्ये घातली तर लाडूही आपले पचायला हलके होतात आणि लाडूचा खमंगपणा खूप वाढतो. तुम्ही अशा प्रकारे ह्या डाळीचा समावेश या लाडूमध्ये करून बघा, हे लाडू फार टेस्टी बनतात. आता हे भाजलेलं पीठ मी ताटात काढून व्यवस्थित थंड करून घेते. कढईत मी आता तूप गरम करून घेतलंय, त्यात थोडा थोडा डिंक घालून आपण तो छान फुलवून घेऊया. बघा किती छान मस्त डिंक फुलायला लागलाय. हा व्यवस्थित फुलला की आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. डिंक आता छान तळून झालाय, हा मी काढून घेते. डिंक हा कंबरदुखीवर फार गुणकारी असतो. अशा पद्धतीने मी सगळा डिंक आता तळून घेते. अशा प्रकारे हा सर्व डिंक आपला तळून झालेला आहे. बघा एक वाटी डिंक तळून किती भरपूर प्रमाणात तो फुललेला आहे. आता आपण या राहिलेल्या थोड्याशा तुपात मखाणे परतून घेऊया. मखाणे आपल्याला मंद गॅसवर अगदी क्रिस्पी होईपर्यंत छान परतून घ्यायचे. मखाणे घातल्यावर देखील लाडूचं प्रोटीनचं प्रमाण खूप वाढतं. मखाणे आपले भाजून झालेले आहेत, ते देखील मी काढून घेते. मखाणे जे तुपात परतून घेतले होते त्याची आता मी मिक्सरमध्ये अशी जाडसर भरड केलेली आहे. आणि हे जे डिंक आहेत आता त्याला आपण छान चुरून घ्यायचंय. असं पावभाजीच्या स्मॅशरने त्याला व्यवस्थित चुरायचं आहे. हा पहा, अशा प्रकारे सगळा डिंक मी छान चुरून घेतलेला आहे. आता कढईत मी परत थोडंसं तूप गरम करत ठेवलंय. यात आता हे सगळे ड्रायफ्रूट जे आपण कापून घेतले ते घालूया आणि ते आता थोडा वेळ परतूया आणि मग त्याच्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालूया. राहिलेलं सगळं जिन्नस आता आपल्याला परतायचं आहे तुपामध्ये. दोन मिनिटं हे ड्रायफ्रूट मी मंद आचेवर परतलेले आहेत. आता ह्यामध्ये हे किसलेलं सुकं खोबरं पर घालायचंय आणि त्याचबरोबर ही खसखस आहे ती पण घालायची आहे. हे हलीम घालायचे आणि ते, ते, ते देखील या ड्रायफ्रूट बरोबर थोडा वेळ परतायचे.
एक तीन ते चार मिनिट सतत हलवत मीडियम गॅसवर मी हे सगळं भाजून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला ही खारीक पावडर घालायची आहे, त्याचबरोबर मनुके देखील घालायचे आहेत आणि परत एक ते दोन मिनिट हे सगळं मिक्स करत भाजायचं आहे. सतत आपल्याला परतत राहायचं आहे, नाहीतर खोबरं जे आहे ते आपलं जळलं जाईल. सतत हलवून हलवून अगदी मंद गॅसवर आता एक मे एकच मिनिट आपण हे छान परतून घेऊया. ड्रायफ्रूट, सुकं खोबरं, खसखस, हलीम, खारीक पावडर याचं हे मिश्रण छान आता खरपूसपैकी भाजून झालंय. हे मी आता एका ताटामध्ये काढून थंड करून घेते. आता थंड झालेल्या सगळ्या गोष्टी ह्याच्यात घालून घेऊया आपण. हे आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सगळं अगदी व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचंय आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला गुळाचा पाक घालायचा आहे. गुळाचा पाक करण्यासाठी इथे मी कढईत सगळं गूळ घालून घेतलंय. तर थोडंसं मी तूप घालते आणि त्याचबरोबर एक पाव वाटी पाणी घालते आणि आता हा पाक आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, गूळ आपला छान वितळलेला आहे आणि पाकाचा रंगही थोडा चेंज झालेला आहे. हे पहा, पाक आपला रेडी झालेला आहे. आता आपण हे लाडूच्या मिश्रणात हा पाक घालून घेऊया. सर्व पाक या मिश्रणात आपण घालूया आणि हा पाक आता या मिश्रणात छान मिक्स करून घेऊया. गुळाचा पाक आता मिश्रणात व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण थोडंसं मिश्रण हे थंड करून घेऊ आणि ह्याचे लाडू वळू. मिश्रण आता थोडं थंड झालेलं आहे आणि आता आपण ह्याचे लाडू वळूया. जास्त गार मिश्रण आपल्याला करायचं नाहीये, नाहीतर मिश्रण कडक होऊन जाईल. थोडं गरम असतानाच पटापट आपल्याला लाडू वळायचे. हे बघा, अशा प्रकारे असे दाबून आपल्याला लाडू वळून घ्यायचे. हा पहा, आपला सुंदर असा टेस्टी मेथीचा लाडू तयार झालेला आहे. आणि असेच आता मी सर्व लाडू वळून घेते. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये हे एवढे सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत. हे जवळजवळ दोन किलो लाडू आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान झालेला आहे. आणि आता मला तुम्हाला दोन टिप्स सांगायच्या आहेत. जेव्हा आपण ह्या लाडूसाठी पाक बनवतो तेव्हा तो पाक आपल्याला जास्त वेळ शिजवायचा नाहीये. जसं आपलं गूळ वितळतो तसा लगेच आपल्याला तो पाक ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. आणि लाडू वळताना जर ते मिश्रण ड्राय झालं तर परत कढईत थोडा वेळ ते घेऊन गरम करून ते परत मऊ होतं, परत तुम्ही लाडू वळा, नाहीतर मायक्रोवेव्हचा उपयोग करून एक मिनिट तुम्ही ते मिश्रण मायक्रोवेव्ह करा, परत ते ला मिश्रण आहे ते सॉफ्ट होईल आणि तुम्ही लाडू वळू शकता. तर अशा प्रकारे हे बनवलेले लाडू तुम्हाला कसे वाटले हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.